तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या दहा कामांपैकी फक्त दोनच कामं इतकी महत्वाची असतात की उरलेली आठ कामं त्यांच्या पुढे फिकी पडतात. असा एक नियम आहे जो सांगतो की तुमच्या कामाच्या वीस टक्के गोष्टी तुम्हाला ऐंशी टक्के परिणाम देतात. तो नियम कोणता आणि तो तुमचं आयुष्य कसं बदलू शकतो, चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अठराशे पंच्याण्णव मध्ये इटालियन अर्थशास्त्रज्ञ विल्फ्रेडो पॅरेटो यांना एक रंजक गोष्ट आढळली. त्यांना आढळलं की इटलीतील ऐंशी टक्के संपत्ती ही वीस टक्के लोकांच्या हातात आहे. त्यांनी या निरीक्षणावर आधारित एक ऐंशी वीसची संकल्पना मांडली, जी पॅरेटोचा नियम म्हणून ओळखली जाते. पॅरेटोचा नियम सांगतो की तुमच्या वीस टक्के कामांमुळे ऐंशी टक्के परिणाम मिळतात. तुमचे वीस टक्के ग्राहक ऐंशी टक्के विक्री देतात. तुमच्या वीस टक्के सवयी तुमचं ऐंशी टक्के यश ठरवतात. आपण बहुतेक वेळा छोट्या कमी महत्त्वाच्या कामांवर वेळ वाया घालवतो. ईमेल्स, मेसेजेस, छोट्या टू do list ही कामं दिसायला सोपी असतात, पटकन पूर्ण होतात, म्हणून आपण त्यांना प्राधान्य देतो आणि खरी महत्वाची मोठी कामं पुढे पुढे ढकलत राहतो. मग दिवसाच्या शेवटी असं वाटतं, दिवसभर खूप काम केलं पण खरं महत्वाचं काहीच झालं नाही. पॅरेटो नियम सांगतो की तुमच्या वीस टक्के प्रयत्नांमुळे तुम्हाला ऐंशी टक्के परिणाम मिळतात आणि उलट उरलेले ऐंशी टक्के प्रयत्न फक्त वीस टक्के परिणाम देतात. म्हणजेच यशाचं रहस्य आहे महत्वाची वीस टक्के कामं ओळखणं. आता आपण पाहूया की आपण पॅरेटो नियमाचा उपयोग आपल्या डेली लाईफमध्ये कसा करू शकतो. पहिलं, सर्व कामांची यादी करा. दुसरं, स्वतःला विचारा की यापैकी कोणती कामं वरच्या वीस टक्के महत्वाची आहेत आणि तिसरं, ती कामं आधी करा. आता आपण काही उदाहरणं पाहूया ज्यामध्ये पॅरेटोच्या नियमांचा उपयोग केला जाऊ शकतो. पहिलं उदाहरण आहे व्यवसायातील विक्री. एका कपड्याच्या किंवा किराणा मालाच्या दुकानात वीस टक्के उत्पादने ही ऐंशी टक्के विक्री करतात. दुकान मालकाने जर या वीस टक्के उत्पादनांवर लक्ष केंद्रित करून या उत्पादनांचा एक्स्ट्रा स्टॉक ठेवू शकतात आणि त्यांचं अधिक प्रमोशन करू शकतात, ज्यामुळे त्यांची विक्री वाढू शकते. दुसरं उदाहरण आहे व्यक्तिगत जीवन. तुमच्या आयुष्यातील वीस टक्के गोष्टी तुम्हाला ऐंशी टक्के आनंद देतात, जसं की तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवणं किंवा तुमच्या आवडत्या छंदात भाग घेणं हे तुम्हाला सर्वात जास्त आनंद देणारं असू शकतं. म्हणून लक्षात ठेवा, जीवनात मेहनत किती करतात ते महत्वाचं नाही, ती किती हुशारीने आणि योग्य ठिकाणी करतात ते महत्वाचं आहे. वीस टक्के योग्य प्रयत्न is equal to ऐंशी टक्के मोठं यश. आजपासून पॅरेटोचा नियम वापरा आणि तुमचं वेळ, ऊर्जा आणि आयुष्य अधिक सार्थकी लावा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Be Positive चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep going, keep growing. Bye.